नमस्कार मित्रांनो, मी आपला शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आता ऊस लावण्याची लगबग चालू झाल्या, सुरूची लागण असेल एक दोन महिन्याने आपल्या आडसाली लागणीला सुरुवात होत आहे. तर या लागणीच्या पार्श्वभूमीवर आज आपण हा व्हिडिओ करत आहे आणि हा व्हिडिओ बघण्यामागे तुम्हाला नक्की कारण माहीत असावं, कारण हा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ऊसाचं पूर्ण शास्त्र आणि पूर्ण ऊसाच्या वाढी आणि कोणत्या वाढीत काय करावं आणि कोणते घटक आपण ग्राह्य धरले पाहिजेत याबद्दल आजचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण, जास्त वेळ न घालवता, कारण हा व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, पण एवढा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच याचा परिणाम तुम्हाला चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. तर ऊस उत्पादन क्षेत्रात तुम्हाला जर राजा व्हायचा असेल तर तुम्हाला आजचा व्हिडिओ बघणं बंधनकारकच आहे आणि त्या दृष्टीने आज आपण विषय घेऊन आलेला आहे ऊस पिकाच्या वाढीच्या अवस्था. तर या अवस्था कोणकोणत्या आहेत त्याला आपण आता सुरुवात करूया. तर ऊस पिकाचे आपण सरासरी काढतो की ॲव्हरेज किती पडतं, अडीच टनानं, तीन टनानं, एकशे वीस टन, एकरी कोण एकशे चाळीस टन काढतं, एकशे दीडशे टन काढतं. तर हे जे ॲव्हरेज आहे ऊसाची म्हणजे जी क्षमता आहे ती हेक्टरी पाचशे पन्नास टनापर्यंत आपण हेक्टरी ऊस काढू शकतो. तर एवढी मोठी म्हणजे कॅपॅसिटी आहे आणि महाराष्ट्राचं वातावरण त्याला खूप पोषक आहे. आणि आपण आत्ता किती ॲव्हरेज काढतो आपल्या शेतात ह्याच्यावर आपण ठरवलं पाहिजे की हे क्षेत्र म्हणजे ऊसाचं उत्पादन आपण कुठेपर्यंत नेऊ शकतो. तर हा झाला आकड्यांचा खेळ, पण जर आपल्याला कमी खर्चात जर चांगलं उत्पादन काढायचं असेल मित्रांनो तर ह्या अवस्था तुम्हाला लक्षात घेणं, कारण ऊस मेहनत तयार शेत तयार करण्यापासून ऊस काढेपर्यंत या अवस्था खूप महत्त्वाच्या आहेत आणि या अवस्थेत कोणती कोणती काळजी घ्यायची याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. तर त्यातली पहिली अवस्था आहे ती आहे ऊसाचे उगवण. आता ऊसाचे उगवण कोणकोणत्या घटकावर अवलंबून असते ते आपण पहिल्यांदा बघूया आणि नंतर मग पुढचं स्टेप बघू. आता ऊसाचे उगवण जर चांगले व्हायचे असेल तर आपल्याला बेणं चांगलं पाहिजे. बेणं कसं पाहिजे तर बेणं नऊ ते अकरा महिन्याचं असावं, रसरशीत असावं, डोळे त्याचे चांगले पाहिजेत, बेणं लावताना तुम्ही पाला काढलेला वगैरे असावा, या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत. मग यामध्ये किडीचं बेणं आहे का, कोणतं बेणं आहे, कुठल्या स्टेजचं बेणं आहे, हे सगळं बघून आपण बेणं लावताना बघितलं पाहिजे. मग यात तुम्ही कांडीची लागण करणार आहे का रोप लागण करणार आहे, तर कांडीची लागण करताना मग एक डोळा करणार आहे, दोन डोळा करणार आहे, एक डोळा असेल तर तिथं पाणी सोय व्यवस्थित आहे का, ह्या गोष्टी तुम्ही ग्राह्य धरणं आवश्यक आहे. रोपाची लागवण असलं तर ठिबक आहे का किंवा पाटपाणी त्याच्यामध्ये कसं देता येईल, किंवा जमीन भिजवून पाटपाणी देता, जमीन भिजवून ऊस लावतात काही ठिकाणी, तसं करता येणं शक्य आहे का, तर या सगळ्या गोष्टीचा पहिला विचार करणं गरजेचं आहे. याच्यावर आपल्या ऊसाची उगवण ही अवलंबून असते. मग आता याच्यानंतर पुढचा मुद्दा जो येतो तो असा आहे की निरनिराळ्या घटकांचा ऊसावर होणारा परिणाम काय असतो, ऊसाचे उगवण जे आहे त्याच्यावर कोणकोणत्या घटकाचा परिणाम करत असतात ते आपण आता बघणार आहोत. त्यातला पहिला घटक आहे तो म्हणजे ऊसाची जात. आता ऊसाची जात कोणती आहे किंवा ऊसाचे उगवण ही आहे ही शक्यतो तीन ते चार आठवडा इथपर्यंत असते, यानंतरच आपला कांडी लावलेला ऊस उगवण होत असते. तर यात ऊसाची जी अनुवंशिकता असते जातीची त्याच्यावर त्याचं उगवणीचं प्रमाण हे अवलंबून असतं. मग त्याच्यात किती महिन्याचा असताना आपण तो ऊस लावलेला आहे किंवा त्याच्यामध्ये कीड आहे का, मग जसं सांगितलं, किंवा त्याच्यामध्ये तिसरा जो प्रकार आहे तो पाला काढताना डोळे वगैरे खराब झालेत का, ह्या गोष्टीवर तो अवलंबून असतो. आता याच्यानंतर दुसरा जो घटक महत्त्वाचा आहे तो जमिनीचे तापमान किंवा हवामान. तर जमीन जास्त तापली असेल तर तुमची ऊसाची उगवण जास्त लवकर होणार नाही किंवा ऊस उगवणार नाही, कारण तापलेल्या जमिनीत जर तुम्ही ऊस लावला आणि पाणी लवकर दिलं नाही तर कांड्या वाळून जातील आणि परिणामी तुमची उगवण विरळ होईल किंवा उगवण कमी होईल, उगवण्यामध्ये तुम्हाला नक्की फटका बसेल. त्याच्यानंतर आता जमिनीतील ओलावा आणि हवा. आता जमिनीत पाणी आपण लागण केली, ऊस लावण केली आणि ऊस लावण केल्यानंतर पाणी किती देतो त्याच्यावर सुद्धा त्याचा उगवण्याची क्षमता अवलंबून असते. कारण भरमसाठ पाणी तुम्ही पाजत बसला तर परिणामी ऊसाच्या कांड्या कुजून जातील किंवा त्याला खोडकीड असेल किंवा कूज असेल हे लागून जाईल. याच्यानंतर जे आहे महत्त्वाची गोष्ट ती आहे ऊस कांडी लावताना तुम्ही डोळ्याची निगा डोळ्याची निगा राखण्यासाठी तुम्ही पाला आधी काढू नका, तोडून आणला शेतात आणला आणि पर्यंत पाला तसाच ठेवा आणि ज्यावेळी लावणार आहे त्यावेळी पाला हाताने काढा आणि मगच डोळे बघून डोळे वरती करून आकाशाकडे करून लावले की आपले ऊसाचे उगवण चांगले होते. त्याच्यामध्ये मग कांडीची लांबी असेल की कांडी डोळ्यापासून कांडीचं अंतर किती जास्तीत जास्त ठेवता येईल तेवढं ते ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कारण जेवढं कांडीमध्ये अंतर कांडीची लांबी जास्त असेल तेवढं त्याला घटक घेण्यासाठी कांडीद्वारेच डोळ्याकडे घटक येत असतात. त्यामुळे ऊस उगवण लवकर करायचं असेल तर ते कांडी लांब असणं आवश्यक आहे. आता याच्यानंतर आहे की बेणे तोडणीपासून लागवडीच्या काळात किती असावा. आता समजा आज आपण बी तोडून ठेवला आज, तर त्याच्या चोवीस तासाच्या आत हा ऊस लागणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण त्याच्यानंतर त्याची उगवण क्षमता जी आहे त्या उगवण क्षमतेवर याचा परिणाम होतो. आणि शेवटचा जो आहे तो नत्राची मात्रा, जे आपण अडसालीला असेल किंवा सुरूचं जे नत्राचं प्रमाण आपण पूर्ण सीझनमध्ये देतो त्याच्या दहा टक्के नत्र हे सुरुवातीला ऊस लावताना हे पडणं आवश्यक आहे आणि ते तसं पडणं पडणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय आपला ऊस उग ऊसाचे उगवण किंवा जे नत्र सुरुवातीच्या काळात ऊसाला लागतं ते नत्र आपल्याला देणं आवश्यक. तर यानंतर महत्त्वाची जी अवस्था आहे ती आहे फुटव्यांची अवस्था. आता या फुटव्यांची अवस्था कशी असते तर सुरुवातीच्या फुटवा जो आहे तो आपल्या डोळ्यातून पहिला जो जेटा कोंब आपण म्हणतो तो निघतो आणि त्याला लागून परत मग दुसरे कोंब निघायला चालू होतात. असे करत करत पहिल्या दोन महिन्यात जे फुटवे होतात तेच आपल्याला चांगलं वजन देतात. त्याच्यानंतर जे फुटवे होतात तिसऱ्या चौथ्या पाचव्या महिन्यात ते काय होतात की अन्न खातात, उगवतात आणि मरून जातात. तुम्ही बघितलं असेल की काही काही कोंब आपले जळून मेलेले असतात. तर ते काय होतं दोन तीन म तीन महिन्यानंतर येणारे फुटवे हे शक्यतो जगत नसतात. त्यामुळे पहिल्या दोन महिन्यात येणारे फुटवे चांगले जपा आणि चांगले पोसावा. आणि त्याची संख्या किती असावी हे मी तुम्हाला सांगतो. एका ऊसाच्या बेटामध्ये सात ते आठ फुटवे असणं आवश्यक आहे, तर तुमचं ॲव्हरेज आणि वजन चांगलं पडतं आणि ऊसाची वाढ ही चांगली होत असते. तर ही फुटव्यांची अवस्था झाली. आता या फुटव्यांच्या अवस्थेवर कोणते घटक परिणाम करतात ते आपण बघू. आता पहिला जो घटक आहे तो सर्व सूर्यप्रकाश आणि हवामान. सूर्यप्रकाश जर जास्त असेल किंवा कमी जरी असेल तरी हा फुटव्यावर खूप परिणाम होतो. ढगाळ वातावरणात वगैरे तुम्ही बघितलं असेल की फुटवे जास्त होत नाही, तर सूर्यप्रकाश हा उत्तमरित्या चांगला लागतो, तर ते फुटवे चांगले होतात. हवामान व्यवस्थित लागतं आणि ऊन आणि जमिनीला देण्याचं पाण्याचं प्रमाण याचा जर वापसा व्यवस्थित आपण ठेवला तर फुटवाचा आपला योग्यरित्या. आता यानंतर जो मुख्य घटक आहे तो खते. तर नत्र, स्फुरद आणि पालाश याचं जर प्रमाण आपण प्रमाण संतुलन ठेवलं तर आपले फुटवे योग्यरित्या होतात. मग त्याच्यात मायक्रोन्यूट्रिएंट्स असतील किंवा ज्या सुरुवातीच्या आळवण्या आणि फवारण्या आपल्याला द्याव्या लागतात त्या जर योग्य प्रमाणात दिल्या किंवा जर खतं तशी टाकली तर आपला फुटवा हा योग्य प्रमाणात आणि चांगला होतो. आता रोपातील आणि ओळीतील अंतर हा खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामध्ये साडेचार फुटी सरी असेल, मग दीड फुटावा किंवा दोन फुटावर कांडी लावून असेल, दीड फुटा लावून असेल, एक इंच नऊ इंचावर लावून असेल, तर हे ज्या त्या प्रमाणावर ठरलेलं आहे की पाच फूट सरी सोडल्यावर किती अंतरावर लावावं, साडेचार फुटी लावल्यावर किती अंतरावर, चार फूट सरी सोडल्यावर किती अंतरावर लावावं, त्याप्रमाणेच ते लावणं आवश्यक आहे. नाहीतर काय होतं, तुम्ही कांड्या जास्त जवळ लावले किंवा रोपं जास्त जवळ लावले तर फुटवा जास्त प्रमाणात होतो आणि परिणामी जी संख्या आहे फुटव्यांची ती जास्त होते आणि फुटवा जास्त झाल्यामुळे जमिनीतील अन्नाचं प्रमाण हे पूर्ण हलून जातं आणि परिणामी ते तुमचे ऊस बारीक राहतात. तुम्ही बघितलं असेल की फुटवा जास्त झाल्यावर ऊस बारीक लागतो, त्याला अन्न कमी पडतं आणि संख्या नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे. आता याच्यानंतर जे आहे ते बांधणी, पहिली बांधणी, छोटी बांधणी किंवा मोठी बांधणी असेल, ह्या बांधणीचा सुद्धा या फुटव्यावर फरक पडत असतो. ज्यावेळी आपल्याला सात आठ फुटवे होतात आणि ते चांगले वाढतात त्यानंतर आपल्याला मोठी बांधणी करणं आवश्यक आहे, कारण जे मागून येणारे फुटवे असतात ते मोजून जातात आणि फुटव्याचं प्रमाण संतुलित राहतं आणि त्याच्याबरोबर बांधणी केल्यामुळे जमीन पण आपली भुसभुशीत राहते आणि पांढऱ्या मुळ्या असेल त्याचं काम पण त्याचे जे काम परत परत करण्याची क्षमता आहे ती चांगली राहते आणि वाढते. आता किडींचा प्रादुर्भाव किंवा खोडकिडीचा प्रादुर्भाव, खोडकिडीचा प्रादुर्भाव हा सुरुवातीच्या काळात होत असतो. त्यावेळी तुम्ही योग्य काळजी घेतल्यास ती कीड थांबते आणि परिणामी तुमची ऊसामध्ये मर होत नाही आणि फुटवेसुद्धा चांगले होतात. तर तर खोडकिडीचा प्रादुर्भाव हा तुम्ही थांबवणं आवश्यक आहे. याच्यानंतर जो मेन मुद्दा येतो ते सूर्य सुरुवातीच्या काळातील ऊसवाढीची अवस्था. मग याच्यात काही जास्त नाही, कारण याच्यातमध्ये काय असतं, सुरुवातीला जेवढे एक तीन ते चार महिन्याचा जो काळ असतो सुरुवातीचा ऊसवाढीचा, त्याच्यामध्ये काय आहे, तुमचं पान जेवढं हिरवगार किंवा आपण काळं म्हणतो ते लांब आणि रुंद जेवढं राहील सुरुवातीच्या काळात तेवढं ते उत्पादन शेवटपर्यंत चांगलं देतं. कारण सुरुवातीच्या काळातच आपलं पान जर आखूड आणि बारीक असेल किंवा पिवळं पडायला लागलं असेल तर तुमचं उत्पादन तिथंच घटून जातं आणि परिणामी शेवट तुरा येईपर्यंत त्याचं उत्पादन हे कमी कमी होत जातं. त्यामुळे सुरुवातीच्या चार महिन्याच्या काळात तुमचा ऊस जर जोमदार असेल तर नक्कीच तुमचं शेवट हा चांगला ऊस निघेल. आता याच्यानंतर जे मुख्य अवस्था आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपण काय होतं चार पाच महिने चांगला जोर लावतो आणि जी मुख्य जोरदार वाढीची अवस्था असते त्यात आपलं दुर्लक्ष होतं आणि बरोबर त्याच अवस्थेत अडसाली ऊसासाठी आपला उन्हाळा आलेला असतो किंवा इतर यासाठी किंवा थंडी आलेली असते, त्याच्यामध्ये आपण कमी पडतो आणि परिणामी आपल्याला नुकसान सहन करावं लागतं. तर याच्यामध्ये आपण आता बघणार आहोत की याच्यामध्ये कोणते घटक आपल्यावर परिणाम करतात ऊसावर. तर याच्यामध्ये पुन्हा ऊसाची जात असेल, मग शहाऐंशी झिरो बत्तीस असेल तर उन्हाळ्यात जोमदार वाढीची अवस्था असते. सुरूचा लागण दहा हजार एक असेल तर हिवाळ्यामध्ये त्याची सप्टेंबर ऑक्टोबरपासून जोमदार वाढीची अवस्था असते. तर या वाढीच्या अवस्थेत काय असते, एकतर कडक उन्हाळा असतो किंवा कडक थंडी असते. मग याच्यामध्ये आपल्याला काय काळजी घ्यायला लागते ते आपण काळजी घेत नाही, कारण पहिले चार महिने वाटतं आता आपण ऊस चांगला आलेला आहे, मग आता काही टेन्शन नाही, आता भर लावून सोडून दिले की नुसतं पाणी पाजायचं. तर असं न करता त्या दोन तीन महिन्यात काळजी घेणं आवश्यक असतं. मग याच्यामध्ये मुख्य घटक असतो की जमिनीचा वापसा व्यवस्थित मेंटेन ठेवणं, कारण दिवसाचं वातावरण एकदम ऊन असतं, गरम असतं एकदम, मग थंडीचं काय होतं संध्याकाळचं एकदम थंड पडते, मग त्यामुळे काय होतं स्टेबिलिटी किंवा समतोलता त्या ऊसाच्या पिकामध्ये राहत नाही. त्यामुळे तुमच्या कांड्या बघितल्या असतील की सुरुवातीच्या पाच सात कांड्या लांब पडतात आणि नंतर मग कांडी छोटी छोटी पडायला चालू होते. तर या घटकामुळे वातावरण असेल, पाण्याचं प्रमाण असेल किंवा खताचं प्रमाण असेल तर याच्यामुळे हे कांडीचं लांब पडणं किंवा रुंद म्हणजे कांडी लांबीला कमी पडणं हे अवलंबून असतं. आता याच्यामध्ये खताचं प्रमाण कसं असावं, दोनास एक आणि एक, दोनास एक आणि एक, एक, दोनास एक एक असं, म्हणजे नंतर दोन टक्के असावं, स्फुरद आणि पालाश एक एक टक्के असावं. तर हे शेवटपर्यंत तुम्ही सुरुवातीच्या काळात हे प्रमाण तुम्ही चांगलं ठेवलं तर तुम्हाला शंभर टक्के उत्पन्न चांगलं निघणार. आता यातला महत्त्वाचा घटक आहे की पानं, ऊसाचं पान जे आहे ते पानाचं क्षेत्रफळ हे तुम्ही व्यवस्थित ठेवलं पाहिजे. कारण कमीत कमी दहा हिरवी पानं आपल्या ऊसाला जर पानं मोजून बघा, दहा हिरवी पानं चांगली रुंद आणि लांब असेल तर पानाचं क्षेत्र हे आपलं चांगल्या प्रकारे राहतं. आणि चाळीस हजार ऊस संख्या जर आपल्या एकर ऊसामध्ये असेल, एकर एक एकर क्षेत्रफळात असेल तर तो ऊस आणि पानाचं क्षेत्रफळ हे व्यवस्थित राहतं आणि दहा पानामध्ये जी अन्न निर्मिती दहा पानं एकदम करतात त्याची जर स लांबी आणि रुंदी चांगली असेल तर त्याचं खाण्याचं प्रमाण चांगलं वाढतं आणि त्याच्यामुळे काय होतं की तुमचा ऊस जाड आणि लांब होण्यास लवकर मदत होते आणि उत्पन्न परिणामी तुमचं चांगलं होतं. याच्यानंतर जो पावसाळ्यात विषय येतो की वाऱ्याने किंवा असेल किंवा उन्हाळ्यात वादळी वाऱ्याचा पाऊस होतात. आता आपल्याकडे या आठवड्यात पाऊस चालूच आहे, तर ह्याच्यामध्ये काय होतं की पाणी आपण जास्त पाजलेलं असतं. तर अशा वेळी काय करा की वातावरणाचा अंदाज घ्या. जर पाऊस वाटत असेल येणार आहे तर कृपया पाणी टाळा, कारण नाही पडलं एक आठवडा गॅप पडला तर ऊसाला तसा फटका बसत नाही. मग अशा वेळी काय होतं, पाणी पाजतो आपण आणि वारं झाले की लगेच तो ऊस आपला लोळून जातो. मग हे जर प्रमाण तुमचं ऊस लोळण्याचं एकूण क्षेत्रापैकी साठ टक्केच्या पेक्षा जास्त असेल तर त्याच्यामुळे तुमच्या ऊसाला शंभर टक्के फटका बसतो. कारण साठ टक्के किंवा सत्तर टक्केपेक्षा जास्त ऊस जर लोळला असेल तर तुमचा ऊस हा शेवटपर्यंत एकदम बारीक पडून जातो आणि उत्पादकता त्या ऊसाची कमी होते. त्याच्यामध्ये काय होतं, उंदीर लागणे असतील, इतर रोग असतील किंवा बरंच नुकसान होतं, कारण मुळ्यातून ते ऊस हलतात आणि काही काही ठिकाणी ऊसाचे बुडके तसेच निघून पडतात. त्यामुळं तुमचे ऊस शेवट तुम्ही तोड ऊस तोडल्यानंतर बेट असेल की जळलेले ऊससारखे किंवा कुजलेले ऊस भरपूर मिळतात, तर हे ऊस लोळण्यामुळे होत असतं. आता याच्यामध्ये मुळांची वाढ, मुळांची वाढ हा खूप मोठा आणि महत्त्वाचा विषय आहे. तर मुळांची वाढ ही सातत्याने तुम्हाला ठेवावीच लागते, कारण जेवढी मुळे जास्त असेल तेवढं तुमचं पीक हे अन्न खाणार आहे आणि ऊस त्याशिवाय तुमचा जोमदार होत नाही. त्यामुळे मुळांच्या वाढीकडे आपल्याला सातत्याने लक्ष द्यायला लागते. त्यासाठी ह्युमिक वगैरे असेल ते तुम्हाला वापरावं लागेल. प्रत्येक डोसमध्ये ह्युमिक घाला, पाच किलो एकरी घाला, त्याचा फरक तुम्हाला शंभर टक्के जाणवेल. यानंतर जे आहे तर ते नऊ ते बारा महिन्यानंतर आपला ऊस पक्व व्हायला लागतो. मग ऊस पक्व व्हायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये दहाव्या अकराव्या महिन्यानंतर साखर तयार व्हायला चालू होते आणि त्या काळात आपल्याला योग्य तो अन्न पुरवठा ऊसाला देणं आवश्यक असतं. त्यामुळे काय होतं, तुमचा साखर उतारा हा जास्त पडतो आणि हाच पुढचा आपला मुद्दा आहे की साखर उतारा चांगला पडण्यासाठी आपण काय केलं. आता याच्यामध्ये तुम्हाला पाण्याचा ताण देणं ऊसाला आवश्यक असतं. हे जर ट्रिक साधे म्हणजे एक साधा नियम आहे ऊसाचा की एक दोन पाणी झालं की एक पंधरा वीस दिवस पाण्याचा ताण द्या, कारण पिकावर ताण पडला आणि परत पाणी पाजलं की त्याची साखराचे उतारा हा तुमचा चांगला मेंटेन राहतो आणि वजन सुद्धा तुमचं चांगलं पडतं. तसा प्रयोग करून बघा, मी नेहमी करतो. जर पावसाळ्यानंतर शेवटच्या काळात पाणी तुम्हाला तोडून द्यावं लागतं, त्यामुळे पुढचा जो मुद्दा येणारच आपल्याला त्याचा परिणाम काय होतो, तर साखर उतारा चांगला पडायचा असेल तर पाण्याचा ताण पडणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यानंतर आहे जे खत मात्रा, खत मात्रा तुम्ही योग्य प्रमाणात जर दिली तर तुमचा साखर उतारा चांगला पडतो. आणि पक्वतेनुसार ऊस तोडणे म्हणजे योग्य काळात ऊसाच्या योग्य पक्वतेच्या काळात तुमची ऊस तोडणी जर चांगली झाली, वेळेत झाली तर तुमचा साखर उतारा हा व्यवस्थित पडतो. कारण सुरू असेल किंवा आठ साली असेल, दहा महिना बारा महिन्याचा काळ किंवा सोळा सतरा महिन्याचा काळ असेल, त्याच्यानंतर एक दोन महिन्यांनी जर तुम्ही ऊस तोडला तर नक्कीच तुमचं उत्पादन घटतं, त्यातली साखर कमी होते, साखर उतारा कमी होतो. परिणामी ते कारखान्यासाठी पण तोट्याचं आहे, आपल्यासाठी पण तोट्याचं आहे, कारण आपलं उत्पादनात घट होते. आता याच्यामध्ये ऊसाचा तुरा हा खूप महत्त्वाचा विषय आहे. हा ऊसाचा तुरा आल्यामुळे काय होतं की ऊसाचा तुरा आल्यावर माहिती आहे तुम्हाला काय, ऊसाची वाढ थांबते, मग हळूहळू पानंसुद्धा पानांची संख्या कमी होते ऊसाला, मग ऊससुद्धा बारीक व्हायला चालू होतो. मग या काळात आपल्याला कोणती काळजी घ्यायची मी ते तुम्हाला सांगतो. आता ऊसाचं जर तुरा यायला चालू झाला तर तुरा येण्याच्या काळात काय करा, पाणी कमीत कमी पाजा, कारण आज जर पाणी पाजलं तर इथून एका महिन्यानंच दुसरं पाणी द्या. त्यामुळे काय होतं की तुरा जास्त वाढत नाही किंवा ऊसाची वाढ हळूहळू थांबते, त्यामुळे पाण्याचं अंतर वाढवा. तसेच जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण चांगलं ठेवा आणि निंबोळी पेंड वापरल्यास तुम्हाला सांगतो, निंबोळी पेंड जर चांगले वापरले आपण ऊसामध्ये तर तुऱ्याचं प्रमाण हे कमी किंवा तुरे उशिरा येण्यास आपल्याला मदत होते. आता तुम्हाला तुरा कधी येतो ऊसाला माहीत आहे, तुम्हाला कळतं ते लगेच तुरा यायचं चालू झालं की आपल्याला कळतं की तुरा आपल्या ऊसाला येणार आहे. त्यावेळी इथरेल नावाचा इथरेल नावाचं जे रसायन आहे त्याची फवारणी करा, त्यामुळे काय होतं चाळीस ते पन्नास टक्के तुमचा तुरा हा लेट येतो किंवा कमी येतो. तर ह्या आपण ऊसला लावणीपासून ऊस काढणीपर्यंत किंवा ऊसाच्या कांडी लागणीपासून फुटवा असेल, त्याच्या वाढीच्या अवस्था असतील, त्याचा साखर उतार असेल किंवा तुरा येण्यापर्यंत ह्याच आपण सगळी माहिती बघितलेली आहेत. एवढा हा व्हिडिओ बघितला तुम्ही तरी तुमचा शंभर टक्के उत्पादनात फरक पडल्याशिवाय राहणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा आणि हे नियम तुमच्या ऊस शेतीमध्ये पाळा पाळाच असं मी म्हणतो, तर तुमचं उत्पादन चांगल्या प्रकारे निघेल. ही बारीक सारीक गोष्टी ते एवढ्या पाळल्या की तुम्हाला ऊस उत्पादन चांगलं निघाल्याशिवाय राहणार नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असाच आपला व्हिडिओ सर्वांपर्यंत पोचवा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. मी आपल्यासाठी असाच नेहमी आपल्यासाठी आपल्या सेवेत हजर राहील. तोपर्यंत थांबूयात, धन्यवाद.